नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. हवामानात नेमकी बदल काय होत आहेत या संदर्भातील 7 दिवसाचा हा अंदाज आहे. महाराष्ट्रात सध्या विरळ स्वरूपात पावसाचं वातावरण बऱ्याच ठिकाणी आहे, त्या संदर्भातील आपण अंदाज बघणार आहोत. आपण काल दिलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रात बऱ्याच भागात हलक्या स्वरूपाचं वातावरण पावसाचं तयार झालं आहे. यामध्ये सातारा, सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, नाशिक, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती, विरळ स्वरूपात छत्रपती संभाजीनगर, जालना या जिल्ह्यांमध्ये आणि वाशिममध्ये देखील किंवा यवतमाळमध्ये देखील पावसाळी वातावरणास पोषकता रात्री तयार झालेली होती. हवामान ही सातत्याने बदलणारी गोष्ट आहे असं मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असतो. आपण बघतो की आज 17 तारखेला विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात खास करून जळगाव जिल्ह्यामध्ये आणि दक्षिण कोकणात देखील पावसाचं वातावरण वाढण्याचा अंदाज कायम आहे. या वातावरणात कमी दाबांमुळे वाढ होण्याची शक्यता 18 तारखेला आहे. त्यामुळे मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण 18 तारखेला वाढणं अपेक्षित आहे. विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आपल्याला 19 तारखेला बघायला मिळेल. बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव हलकासा कमी होत असल्यामुळे एकूणच 20 तारखेला विरळ पावसाचं वातावरण महाराष्ट्रात राहील. कोकणातही मध्यम सरी होतील. 21 तारखेला बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचं वातावरण मध्य प्रदेश, छत्तीसगड असं सरकत असल्यामुळे विदर्भात पावसाळी वातावरण थोडं राहील. या मॉडेलने तरी कोकण आणि पूर्व विदर्भाचं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. त्याच पद्धतीचं वातावरण 22लाही असणार आहे. त्याच पद्धतीचं वातावरण 23 तारखेला राहील. स्कायमेटच्या अंदाजानुसार आज विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा पूर्व आणि उत्तरेकडील भाग आणि कोकणामध्ये आज पावसाची शक्यता कायम आहे. उद्या हे वातावरण थोडं मराठवाड्यातही प्रभाव टाकेल आणि उत्तर महाराष्ट्रातही प्रभाव टाकेल. विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण थोडं हलकंसं कमी होणार आहे. 19 तारखेला आपण बघतो कोकण आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. पावसाळी वातावरणात 20 तारखेला वाढ होईल. मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण वाढेल. महाराष्ट्रात इतरत्रही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. 21 तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहील. मध्य प्रदेश, छत्तीसगड असं थोडं कमी दाबाचा प्रभाव सरकतोय.
कमी दाबाची दिशा बदलत असल्यामुळे महाराष्ट्रातील 22 तारखेचा अंदाज बदलण्याची शक्यता दिसते. ECMWF मॉडेलच्या अंदाजानुसारच महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहील. आजही कोकण, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं पावसाळी वातावरण राहणार आहे. 18 तारखेला विदर्भ, मराठवाड्यात पावसात जोर राहील. कोकणातही पावसात जोर राहण्याची शक्यता आहे. इतरत्र विरळ पाऊस राहील. ECMWF मॉडेलने आपल्याला 19 तारखेला कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर केंद्रित होण्याची शक्यता दाखवलेली आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, कोकण असं राहण्याचा अंदाज आहे. पश्चिम विदर्भातही पावसाचा प्रभाव राहणार आहे. 20 तारखेला मात्र थोडी उघडीप महाराष्ट्रात तयार होईल. केवळ कोकणात पावसाचं वातावरण राहील आणि पूर्व विदर्भात पावसाचं वातावरण राहील असा अंदाज येतोय. 21 तारखेला पुन्हा जोरदार पाऊस विदर्भ आणि कोकण असं राहण्याची शक्यता आहे. कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवर केंद्रित होत असल्यामुळे ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, राजस्थान असं पावसाळी वातावरण राहील. मात्र मराठवाडा, उत्तर आणि उत्तर महाराष्ट्र, विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात देखील 22 तारखेला अपेक्षित आहे. 23 तारखेपासून मात्र हे पावसाळी वातावरण महाराष्ट्राच्या उत्तरेला सरकेल आणि बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रातही पावसाचं प्रमाण कमी व्हायला लागेल असा अंदाज आहे. या मॉडेलनुसार कमी दाबाच्या क्षेत्रासंदर्भात आपण धावता अंदाज बघत असतो. आपण जर 17-18 तारखेला बघितलं तर एक कमी दाबाचं क्षेत्र भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होत आहे, परंतु हे ओरिसा, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश असं सरकण्याचा अंदाज आपण यापूर्वी सांगितलेला आहे. महाराष्ट्रावर केवळ विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असा हलका प्रभाव त्याचा राहण्याची शक्यता आहे. परंतु एकूणच जेव्हा असे कमी दाब तयार होतात तेव्हा आणि ते भारताच्या भूभागावर सरकतात तेव्हा अरबी समुद्रातूनही बाष्पीभूत वारे खेचले जातात आणि महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढतं. आपला अंदाज आहे की 17 ते 22 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात पावसाळी वातावरण राहणार आहे आणि त्यामुळे हा आठवडा तसा पावसाळी राहण्याची शक्यता आहे. 24 तारखेपासून पुढे साधारण पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव वाढण्याची शक्यता असून पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. आपण एकूणच बघतो की पावसाचं वातावरण कशा पद्धतीने सरकतंय, त्यामुळे सकाळीच काही विभागात पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं अशी परिस्थिती आहे. म्हणजे आत्ताही महाराष्ट्रात काही विभागात पावसाचं वातावरण आहेच. पुढील 10 दिवसामध्ये आपण अंदाज जेव्हा बघतो तेव्हा संपूर्ण कोकणामध्ये अजूनही जोरदार पाऊस होणार आहे आणि अहिल्यानगर, बीड, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर पश्चिम आणि सांगलीच्या काही भागात या पर्जन्यछायेच्या प्रदेशामध्ये पावसाचं वातावरण थोडं घटण्याची शक्यता या आठवड्यामध्ये आहे. मात्र पूर्व विदर्भ, कोकण, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र असं जोरदार पावसाळी वातावरण याही आठवड्यात राहणार आहे. आज दिवसभरामध्ये देखील कोकणामध्ये पावसाचं प्रमाण वाढेल. थोडा हलका कमी दाब असल्यामुळे विदर्भात पावसाचं प्रमाण वाढेल. मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातही या मॉडेलने तरी पाऊस दाखवला आहे. उत्तर महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आज दिवसभरामध्ये आहे. एकूणच आपण बघतो विदर्भाचा काही भाग, मराठवाड्याच्या काही भागात कमी दाबाच्या प्रभावामुळे उद्या दुपारनंतर पावसाचं प्रमाण वाढेल. खास करून पश्चिम विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि उत्तर महाराष्ट्र काही विभागात जोरदार पाऊस अजूनही 18-19 तारखेला होताना दिसतोय. जळगाव जिल्ह्यातून मला काही फोन येत आहेत आणि त्यांनी जळगाव जिल्ह्यात यावर्षी अतिवृष्टी झाली असून गरजेपेक्षा जास्त पाऊस झाला आहे असं काही विभागातून अंदाज येतोय. धुळे जिल्ह्यातही काही विभागात जोरदार पाऊस झालेला आहे. उत्तर महाराष्ट्राची एक समाधान स्थिती आहे सध्या. कोकणातही तसा समाधानकारक पाऊस बरसतोय. एक कमी दाबाचं क्षेत्र 19-20ला तयार होत आहे. याचा तसा बाकी मॉडेल महाराष्ट्रात फारसा प्रभाव दाखवत नाहीत, परंतु 20 तारखेला पूर्व विदर्भात त्याचा प्रभाव पडण्याची शक्यता आपण यापूर्वी सांगितलेली आहे. विदर्भातील बऱ्याच भागात त्याचा प्रभाव राहील, 21 तारखेलाही जाणवतोय, परंतु एकूणच पावसाचं प्रमाण पुढे कमी होत जाणार आहे. 22 तारखेला कोकणात पावसाचं वातावरण समाधानकारक राहील. म्हणजे एकूणच हा आठवडा कोकणातील पावसास अतिशय पूरक आहे. विदर्भातही पावसाचं वातावरण राहणार आहे. कमी दाबांचा प्रभाव हा साधारण 23ला कमजोर होण्यास सुरुवात होईल आणि नंतर मग पावसाचं वातावरण बदलण्याची शक्यता आहे. हलक्या मान्सून सरींचा प्रभाव महाराष्ट्रात या मॉडेलने 24 तारखेला दाखवला आहे. कमी दाबांचा प्रभाव संपत असल्यामुळे पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव वाढेल आणि एकूणच पावसाचं प्रमाण महाराष्ट्रातील 24 नंतर किंवा 25-26ला कमी होताना बघतो. उत्तर महाराष्ट्रात मात्र 24, 25, 26लाही वातावरण राहण्याची शक्यता आहे. काही मान्सून सरी पश्चिमी वाऱ्यांमुळे सक्रिय होऊ शकतात, परंतु बंगालच्या उपसागरातील कमी दाबाचा प्रभाव हा 24 तारखेपासून पुढे कमी होत जाणार आहे. त्यामुळे पश्चिमी वाऱ्यांचा प्रभाव वाढेल आणि महाराष्ट्रात पावसाची उघडीप जाणवण्याची शक्यता राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.